मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहाता शहरामध्ये. खरं तर सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी सुरुवात झाली आहे. आज आपण आहोत प्रभाग क्रमांक पाच आणि सहा या टर्निंग पॉईंटवर, म्हणजे खंडोबा चौक. गेल्या अनेक वर्षापासून या राहाता नगरपालिकेमध्ये या प्रभागाचं मोठं वर्चस्व राहिलेलं आहे. आपल्यासोबत काही महायुतीचे या ठिकाणी उमेदवार आहेत, जे आता नगराध्यक्षपदासाठी उमेदवार जे आहेत डॉक्टर स्वाधीन गाडेकर, उच्च शिक्षित डॉक्टर म्हणून आहेत, या ठिकाणी आता या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. डॉक्टर साहेब नमस्कार, आपलं के डब्ल्यू मध्ये सहर्ष स्वागत. आज पहिला दिवस प्रचाराला सुरुवात केली आहे, नागरिकांचा कसा कसा प्रतिसाद आपल्याला मिळतो, काय सांगा?
नमस्कार, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की काल आम्ही त्या ठिकाणी महायुतीचे भाजप आणि शिवसेनेचे काल उमेदवारी अर्ज दाखल केले आणि आज आम्ही या ठिकाणी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. आज प्रभाग क्रमांक सहा तसेच प्रभाग क्रमांक पाच मध्ये प्रचार करत असताना त्या ठिकाणी नागरिकांकडून अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळताना दिसत आहे. एक तरुण सुशिक्षित असे उमेदवार आम्ही या ठिकाणी या दोन्ही प्रभागामध्ये दिलेले असल्यामुळे अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या संकल्पनेतून राहता शहराचा जो काही विकास रथ सुरू झालेला आहे तो अधिक गतिमान करण्याची लोकांची देखील या ठिकाणी इच्छा आमच्या लक्षात आलेली आहे आणि त्यानुसारच आमचा या ठिकाणी विश्वास बळावलेला आहे की या दोन्ही प्रभागामधून आमचे चारही नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच मी नगराध्यक्षपदासाठी आम्ही जास्तीत जास्त मताधिक्य या दोन्ही प्रभागामधून घेणार आहोत.
त्याचबरोबर आपल्या सोबत आहे दशरथजी तुपे. दशरथजी तुपे, आपण अनेक वर्षापासून राहाता नगरपालिकेत काम करता, सामाजिक कामात आपला मोठा ठसा आहे. या यंदाची निवडणूक आपण काय म्हणून बघतायत?
ही निवडणूक अ, अतिशय लोक बऱ्याच वर्षापासून या निवडणुकीची वाट बघत होते. खरं तर बघितलं गेले चार वर्षाच्या मध्यंतरी जो गॅप झाला त्यानंतर ही निवडणूक होत आहे. मात्र केंद्रामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, भारतीय जनता पार्टी सरकार आहे, त्याचप्रमाणे आपल्या राज्यामध्ये महायुतीचे म्हणजे सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब असेल, अजितदादा पवार असेल, या सर्वांच्या सहकार्यातून आज राहता नगरपालिकेमध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री व पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब व सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या राहता नगरपालिकेच्या नगराध्यक्ष म्हणून उमेदवार डॉक्टर स्वाधीनजी गाडेकर व त्याचप्रमाणे आपल्या प्रभाग सहामध्ये eknath shinde गटाचे व शिवसेनेचे व महायुतीचे उमेदवार सो मंगला सुरेशजी डांगे व त्याचप्रमाणे आमचे स सहकारी संदीप भाऊ मुर्तडक हे या ठिकाणी उमेदवार आहे व त्याचप्रमाणे प्रभाग पाचमध्ये सविता बाळासाहेब सदाफळ आणि मी स्वतः या ठिकाणी उमेदवारी करत आहे. या परिसरामध्ये आम्ही मागच्या पंचवार्षिकला अनेक चांगले काम या ठिकाणी केलेलं आहे. आमच्या भगिनी सविताताई सदाफळ सुद्धा नेहमी जनतेसाठी अहोरात्र पळत असतात आणि या ठिकाणी सुशिक्षित आणि एक तरुण महिला म्हणून ज्या महिलेकडे आम्ही सर्वजण बघत आहोत असे आमच्या मंगलताई डांगे या परिवाराचं सुद्धा या परिसरामध्ये चांगलं असं योगदान आहे. उच्च शिक्षित आहे व सर्वांनी एक नवा चेहरा आहे. या सर्वांनाच विनंती करतो की आपण या दोन्ही प्रभागामध्ये नव्हे तर पूर्ण राहता शहरात भारतीय जनता पार्टीचे जे जे उमेदवार आहे या सर्वांना प्रचंड बहुमताने विजय करावे असे मी आपल्या सर्वांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.
हा प्रचार आता आजपासून सुरू झाला आहे. कालच उमेदवारी अर्ज दाखल झाले, आज छाननी झाली, मात्र पहिल्याच दिवशी इतका छान प्रतिसाद या ठिकाणी त्या महायुतीच्या उमेदवारांना मिळतोय. पुढील काळात आपण बघणार आहोत हा प्रचार किती रंगतदार होणार आहे.
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.